नमस्कार. आज दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार रविवार. K D Choudhary उद्योग समूह पुणेमधून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी आपल्याला सांगू इच्छितो की परवाच्या निलावामध्ये मी आपल्या सर्वांना सांगितलं होतं की परवा बीड जिल्ह्यातनं शेवळे गावातनं शेवळे शेवणे गावातनं माल आला होता. ते शेतकरी आलेले आहेत. त्यांचंही परवा दिवशी एकशे त्रेसष्ट रुपये ॲव्हरेज बसलं होतं. आजही त्यांचं एकशे ऐंशी एकशे पंच्याऐंशी ॲव्हरेज बसलं किंवा दोनशे रुपये बसलं, सांगता येत नाही. आजही पंधरा रुपये किलो रेट वाढलेला आहे. मी परवा सांगितलं होतं की चारशे जरी यांचा गेला असला तरी थोड्या दिवसात पाचशे झाले. पण एकच दिवस परवा कालचा मध्ये गेलेला आहे. गणपतीचं आगमन काल झालेलं आहे आणि आज पाचशे रुपये सुरुवात आज झालेली आहे. कारण ह्या मालाची डिमांड आपण पाहिली असेल तर एकदम प्रचंड झालेली आहे. त्या मालाला आपण पाहिलं असेल की पुण्यामध्ये एकशे पंच्याहत्तर रुपये किलो हा माल विक्री विक्री झालेला आहे. स्टार्ट एकशे पंच्याहत्तर बोटी पुण्यामधली. आणि त्याच्या खाली खरडा छोटा मोठा मिक्स काढलेला आहे. त्यात डागी खरडा असेल, हा छोटा मोठा खरडा असेल, हा पण एकशे सदुसष्ट रुपये किलो झालेला आहे. एकशे सदुसष्ट रुपये किलो. आणि जो बदला रिजेक्ट जे झाडातनं काढून टाकतो व्यापारी, ज्याला घेत नाही, हा माल सुद्धा पंचावन्न रुपये किलो गेलेला आहे की जेणेकरून हा माल फेकून द्यावा लागतो. व्यापारी तर हात पण लावत नाही अशा मालांना. असे माल गेलेले आहेत दोनशे पंचावन्न रुपये किलो. आता ह्याच्यामध्ये थोडासा स्पॉट आहे, स्पॉट आणि हाही माल आहे. दोनशे पंचावन्न रुपये किलो गेलेला आहे. तीनशे पाच रुपये किलो हा विक्री झालेला माल, तीनशे पाच रुपये किलो. आपण पाहिला असेल क्लिपमध्ये. आता क्लिपमध्ये पण येणार, आपण शेतकऱ्याची मुलाखत पण घेणार आहोत नंतर. आणि हा तीनशे पंच्याऐंशी रुपये किलो, तीनशे पंच्याऐंशी तीनशे पंच्याऐंशी रुपये किलो विक्री झालेला आहे. आपण पाहिला असेल की आपण व्यापारी ज्यावेळेस मागतो जागेवरती त्यावेळेस आपण माल देत असताना पण विचार करावा की जेणेकरून आपण माल देत असताना आपण एकदा मुकुल चक्कर मार्केटला आपण मारली पाहिजे की जेणेकरून आपल्या मालाची डिमांड ही मार्केटमध्ये गेल्यानंतर चोवीस कॅरेटचं सोनं जे आहे कसं खणखणते आता आपण पाहिलं असेल कसं बाजारात उड्या आणते दिसतं. असे माल गिरायकांना पाहिजे. रेट पाहत नाही व्यापारी. व्यापारी चारशे पाचशे का सहाशे रेट पाहत नाही, फक्त माल पाहतो कसा आहे तो. मालाची जी गॅरंटी आहे, क्वालिटी आहे, पुण्यामध्ये पुण्यातलं मार्केट जे रेट देऊ शकतं ते इतर मार्केट कुठलं देऊ शकत नाही, जे पुण्यात माल रेट मिळतात. आता इथं एक नंबर तो पाचशे रुपये गेला होता, तो थांबलाच नाही, तो येऊन गेला, त्याला वेळ नाही तेवढा थांबायला. त्याचं विक्री कार्ड या ठिकाणी आहे. आपण पट्टी पण आपण ग्रुपला टाकू शकतो थोड्या वेळाने. ही पट्टी पण थोड्या वेळाने ग्रुपला ह्याचं ॲव्हरेज येईल. ह्याचे ॲव्हरेज साधारणतः ॲव्हरेजच दोनशे पन्नासच्या पुढे झालं, दोनशे सत्तर दोनशे पन्नासच्याच पुढे झालं ॲव्हरेज, कारण दोनशे पन्नास पंचावन्न रुपये स्टार्ट आहे. ॲव्हरेज अडीचशे रुपयाच्या पुढे जाईल, कारण का परवा पण सांगितलं होतं की थोड्या दिवस ॲव्हरेज तुम्हाला आठशे दिसेल, तीनशे पण दिसेल थोड्या दिवसामध्ये. आता आपण शेतकरी बांधवांना विचारणार होतो, आपलं नाव सांगा मला.
आदिनाथ वाळके,
अजनाथ वाळके. कुठलं गाव तुमचं?
आरणगाव नगर.
नगर, आरणगाव. शेती कोण करतो? तुम्हीच करता ना?
आमचे मोठे बंधू असतात.
मोठे बंधू करता. बर, आज तुम्ही पुण्याकडे किती पहिल्यांदा आला का याच्यापूर्वी आला होता?
नाही, याच्यापूर्वी आम्ही दोन तीन वर्षापूर्वी येत होतो, पण मध्ये ब्रेक झाला.
गॅप पडला, गॅप पडला.
हा
बरं, आता आज तुम्ही पहिल्यांदा आला.
पहिला
बरं, आता इथं आजची परिस्थिती पाहून तुम्हाला काय वाटतं?
एकदम समाधान वाटतं बा. समजा मालाची योग्य किंमत
आवाज थोडासा आवाज वाढवा. हा,
मालाची योग्य किंमत झाली असं वाटतं का तुम्हाला?
योग्य किंमत झाली असं वाटतं. यापूर्वी कधी जागेवरती दिला होता का तुम्ही?
हा, जागेवर आम्ही अं, दरवर्षी काही प्लॉट जागेवर देतो किंवा
बर, आता जागेवरती आणि मार्केटमध्ये तुम्हाला काय जाणवलं फरक? रिजेक्शन मध्ये किती काढला असतं, व्यापाऱ्यांनी पुढे किती काढला असतं?
जागेवर आणि अं, मार्केटमध्ये खूप अं, फरक आहे. अं, जागेवर रिजेक्शन जास्त काढतात.
तुम्ही आमची क्लिप ऐकली असेल, दोन तीन दिवसातून पाहिलं असेल, सत्तर सत्तर रुपये किलो वाढत आहेत मार्केटला आल्यानंतर, सत्तर ऐंशी रुपये किलो वाढतात.
हो हो हो, आता हो.
आता तुम्हाला जागेवर जरी दिलं असतं तर एकशे सत्तर रुपयाच्या वरती फार एकशे पंच्याहत्तर रुपये घेतला असता, पण त्याच्यातनं रिजेक्शन माल तो काढून तुमच्या हातात दीडशे रुपये पडला असता, बरोबर? तर आपण या ठिकाणी सुद्धा शिंदे पण आलेले आहेत. परवा तुमचा माल होता, आजही तुमचा माल आहे. परवापेक्षा ॲव्हरेज वाढणार आहे का घटणार आहे?
वाढणार. तुम्ही सांगितलं होतं ना वाढेल म्हणून.
ॲव्हरेजमध्ये वाढ होते. आपल्याला रेट काय मिळतो याचं महत्व नाहीये. आपलं कालचं ॲव्हरेज किती रुपये कॅरेट बसतो ना, आजचं किती कॅरेट बसतं याला महत्व आहे. आज आपण पाहिलं असेल की गणपतीमुळे डिमांड चांगली आहे. आता गौराया गणपतीमुळे पण सोमवार मंगळवार पाहिजे तेवढा माल, उद्या आज उद्या माल पाहिजे तेवढा काढा, काळजी करायचं कारण नाही. कितीही माल येऊ द्या, डिमांड चांगली राहणार आहे. एवढंच याने शेतकरी बांधवांना सांगतो. अजून दुसरं कोण नवीन आले का? नवीन नवीन कोण आहे का इकडे अजून? या इकडे पुढं.
ठीक आहे, रेवड करा, रेवड
काय नाव तुमचं?
सागर नलवडे.
पंधरा.
सागर नलवडे. आज तुम्ही पहिल्यांदा आला का पुण्याकडे?
अं, मी पहिल्यांदाच आलोय, पण माल माझं माझा दोन तीन वेळा आला.
ठीक आहे, पण तुम्ही जरी पहिल्यांदा आला असला तर तुम्हाला इतकी परिस्थिती काय वाटली आज आल्यानंतर?
आज चांगली वाटली परिस्थिती, भाव वगैरे व्यवस्थित आहेत, म्हणजे चांगले आहेत.
युट्यूब चॅनल पाहता का?
अं, नाही.
युट्यूब चॅनल आमचा तुम्ही सबस्क्राईब करा. ज्यांनी कोणी केला नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून आमच्या ज्या नोटिफिकेशन ज्या व्हिडिओ आहेत, तुम्ही आमच्या ज्या व्हिडिओ अपलोड ज्यावेळेस होतील त्यावेळेस तुम्हाला ते पाहायला पण मिळतील. आलं लक्षात? तुम्हाला इथं आल्यानंतर रात्रीपासून सकाळपर्यंत तुम्हाला काय परिस्थिती जाणवली?
अं, परिस्थिती आज म्हणजे माल भरपूर कमी आहे आणि रेट पण भरपूर जास्त आहे, म्हणजे ॲज कम्पेअर टू लास्ट.
हा हा आता गणपतीमुळं बऱ्यापैकी बागा जास्त ह्या दोन चार दिवसात भरपूर कटिंग झाल्या.
कमी नाही.
आता माल शॉर्टेज झाले, व्यापाऱ्यांना माल कमी पडले, त्यामुळे भूक वाढलेली आहे.
हां. हम्म. हां.
त्यामुळे शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, ज्यांच्याकडे कोणाकडे माल असेल त्यांनी बिंदास माल काढा, पैसे होणार आहेत. गौराई गणपती सगळं माल लागतात, डाळिंब लागतात, सगळं बाकी सगळे फळं लागतात. त्यामुळे शेतकरी बांधवांनी माल नक्कीच काढला तरी चालेल. एवढंच आम्ही सांगू इच्छितो. धन्यवाद.